वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रभर सुरू आहे. या यात्रेला मुंबईपासून सुरुवात झाली आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये या यात्रेचा समारोप होणार आहे. पण आजच्या यात्रेच्या उस्मानाबाद ते लातूर या प्रवासादरम्यान एक भेट घडली आणि त्या एका भेटीने महाराष्ट्राच्या राजकारणात एका नवीन समीकरणाला जन्म दिलाय. नेमकं काय आहे ते समीकरण आणि खरंच मुंडे आणि आंबेडकर हे येत्या काळामध्ये एकत्र येऊ शकतात का, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी आरक्षण बचाव यात्रा ही का सुरू करण्यात आली या मागची पार्श्वभूमी जर आपण समजून घेतली तर एका तऱ्हेने अनेक राजकीय विश्लेषकांचं आणि मराठा आंदोलकांचं असं मत आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाच्या विरोधात, म्हणजे ज्या प्रकारची मागणी मनोज जरांगे पाटलांनी केलेली आहे ओबीसी मधून आम्हाला आरक्षण देण्याची, त्या मागणीच्या विरोधात किंवा ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी ही आरक्षण बचाव यात्रा सुरू करण्यात आलेली आहे. एस सी, एस टी आणि ओबीसी समुदायाचं आरक्षण हे अबाधित राहावं, ते आरक्षण टिकवावं यासाठी प्रकाश आंबेडकरांची ही राज्यभर यात्रा सुरू आहे. काल धाराशिवमध्ये ही यात्रा झाली आणि त्यानंतर लातूरला ते निघाले होते आणि लातूरलाच जात असताना भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आमदार पंकजा मुंडे यांनी प्रकाश आंबेडकरांची त्या रस्त्यामध्ये थांबून भेट घेतली आणि भेटीदरम्यान त्यांच्या आरक्षण बचाव यात्रेला शुभेच्छा देखील दिल्या. तर घडलं असं की प्रकाश आंबेडकर हे लातूरला चाललेले होते आणि पंकजा मुंडे या देखील भारतीय जनता पक्षाच्या मराठवाडा विभागीय बैठकीसाठी आज लातूरला गेलेल्या होत्या, जिथे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आणि पंकजा मुंडे यांसह मराठवाड्यातील भाजपचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीला जात असताना पंकजा मुंडे आणि प्रकाश आंबेडकरांची भेट झाली, काही वेळ त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि यात्रेसाठी पंकजा मुंडे यांनी शुभेच्छा देऊन त्या पुढे आपल्या कार्यक्रमासाठी निघून गेल्या. पण त्यांच्या या शुभेच्छांनंतर त्यांनी त्या संदर्भात फेसबुक पोस्ट केल्यानंतर माध्यमात नवीन नवीन बातम्या पुढे यायला लागलेल्या आहेत आणि त्याच बातम्यांपैकी एक बातमी आहे की मुंडे आणि प्रकाश आंबेडकर एकत्र येण्याची. मराठवाड्यामध्ये पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे यांना मानणारा एक मोठा ओबीसी वर्ग आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी ज्या प्रकारे ओबीसींचा लढा आपल्या हातात घेतलेला आहे, सोबत एस सी एस टी समुदायाची जी साथ त्यांना मिळालेली आहे, दलित आणि ओबीसी जे काही समीकरण आहे हे समीकरण येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. आणि या दलित ओबीसी समीकरणाला जर अजून बळकटी द्यायची असेल तर त्या कारणासाठी पंकजा मुंडे यांचा पाठिंबा मिळणं आवश्यक आहे. एकीकडे तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू असताना महाविकास आघाडी, महायुती दोघेही जागा वाटपाची चर्चा करत असताना Prakash आंबेडकरांची आणखी भूमिका जी आहे ती आपल्याला स्पष्ट झालेली पाहायला मिळत नाही. मनसेने स्वबळाचा नारा दिलाय, पण प्रकाश आंबेडकर अजूनही कुणासोबत तरी युती करू शकतात आणि येत्या निवडणुकीमध्ये ते सामोरं जाऊ शकतात असं बोललं जात आहे. पण आता ही युती ते कोणाशी करतायत आणि जर कुणाशीच युती न करण्याचा निर्णय त्यांनी घेतला तर अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये पंकजा मुंडे यांचा फॅक्टर वापरून वंचित बहुजन आघाडीला या महाराष्ट्रात म्हणजे मराठवाड्यातल्या विधानसभेच्या जागेवर काही ठिकाणी यश मिळू शकतं का हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. पण जर मुंडे आणि आंबेडकर येणाऱ्या काळात एकत्र झाले जे आपल्याला पाहायला मिळाले तर त्याचा फायदा जो आहे तो नक्कीच वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा आणि maharashtra bhumiच्या YouTube चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा. धन्यवाद.